काय काम करताय ना सर, संविधानाच्या पायरीत राहून कायदेशीर काम करणं तुमचं काम आहे.
आम्ही
चार लोकांचं तुम्ही नका बोलू, मी त्यांच्याशी बोलतोय ना. कायदेशीररित्या तुम्हाला 2 दिवसापूर्वी की ही प्रोसिजर फॉलो करताना सर्व मत घ्या आणि सगळं प्रोसिजर करा, पण तुम्ही काम जे करताय ना, तुमचा अमर शिंदे ना, अमर शिंदे चोर आहे तुमचा अमर शिंदे. मी माझा आरोप आहे, तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे. चोर आहेत तुम्ही, चोर आहेत, चोर तुम्ही चोर आहेत.
तुम्ही तुमच्या
तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे, मी त्यांना बोलतोय, तुम्हाला नाही बोलत आहे, मी त्यांना बोलतोय. हे अधिकार 50 खोके, 50 खोके खोके खाऊन काम करताय ना सर, तुम्ही ते बंद करा. आज तुमच्यामुळे लोक देशोधडीला लागतायत. बिल्डरसाठी काम करू नका, बिल्डरसाठी काम करताय तुम्ही, तुम्ही बिल्डरसाठी काम करताय.
हा ठीक आहे.
चोर आहेत तुम्ही, चोर आहेत, चोर.
डिसेंबरला मीटिंग झाली, डिसेंबरला मीटिंग झाली, 3 तारखेला या लोकांनी नियुक्ती पत्र पहिला डायरेक्ट बिल्डरला दिलं, बिल्डरला दिलं बरोबर. त्याच्यानंतर ऑपोजिट परत ऑप्शन केलं, त्यानंतर मग परत परत या लोकांना मीटिंग घ्यायला लावली.
केलं जात नाही. नका ऐकू, नका ऐकू, नका ऐकू, नका ऐकू, नका ऐकू, ठीक आहे, नका ऐकू. बघा, हे चेअरमन
बिल्डर का लॉबी है सब, बिल्डर का लॉबी.
बिल्डरसाठी काम करणारी माणसं, बिल्डरसाठी काम करणारी माणसं, बिल्डरसाठी काम करणारी माणसं.
धर्मा चाहिए, धर्मा.
मीडियाने ना समाजाचा विचार केला पाहिजे, बहुमताचा विचार केला पाहिजे, कुणाच्या चार लोकांचा विचार करून काम नाही केलं पाहिजे.
बहुमताचा विचार होणार नाही. बहुमत, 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 बहुमत आहे, बहुमत. दीपांजली पुष्पांजली मध्ये पण बहुमतच होता, पण जर चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जर होत असेल तर त्याचा विरोध करणं पण आमचंच काम आहे.
आमचं काम करू द्या.
चुकीच्या पद्धतीने करताय तुम्ही, चुकीच्या पद्धतीने करताय, चुकीच्या पद्धतीने करताय. Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या आचोलेच्या विठ्ठल मंदिरात. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून हे जे दुय्यम निबंधक आहेत हे बिल्डरसाठी काम करतात. जी सामान्य सर्वसामान्य लोक आहेत त्यांचं घर पुनर्विकास व्हावं आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत, परंतु या पुनर्विकास प्रकल्पामध्ये जी काही प्रक्रिया केली जाते ही प्रक्रिया सगळीकडे तीच. दीपांजली पुष्पांजलीमध्ये पण तेच, युनिटेकमध्ये पण तेच, आणि आता हे धर्मा रेसिडेन्सी आहे तिथे पण तेच. आपण 2 दिवसापूर्वी अमर शिंदे यांना भेटलो, त्यांना सांगितलं की बाबा ही प्रोसिजर काय आहे ती पहिला जाणून घ्या. कशासाठी कंस्ट्रक्शन कॉस्ट द्यायचं, कशासाठी कंस्ट्रक्शन कॉस्ट द्यायचा? त्यांचीच जमीन, त्यांचंच घर. आणि धर्मा रेसिडेन्सीचे जे बाकीचे नागरिक आहेत ना, निवेदन आहे की येणाऱ्या काळामध्ये ना तुम्ही खूप मोठ्या संकटात सापडणार आहेत. हे जे बिल्डर आहेत ना हे तुम्हाला फिरवतायत. या बिल्डरांवर किती जणांवरती MITP चे गुन्हे दाखल झालेत ना ते पहिला तपासा. तुम्ही स्वतःचं घर देताय, 20 वर्ष त्याच्यासाठी तुम्ही कर्ज काढलंय, तुमच्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
हे सगळं गोंधळ करून आम्हाला काही मिळणार नाहीये, परंतु अन्यायाच्या विरोधात लढणं हे माझं काम आहे. आता ते तिकडचे जे अध्यक्ष होते ते असं म्हणाले की सुपारी घेऊन आलेत का? सुपारी आम्ही घेत नाही, सुपारी तुम्ही घेता बिल्डरांकडनं, आम्ही सुपारी घेत नाही. याचं तथ्य काय आहे ते लवकरच आपण बाहेर काढणार आहोत. आणि अमर शिंदे आणि हा प्रकाश मुंडे आलेला अधिकारी हा चोर आहे, चोर अधिकारी आहे. जाणून घेऊया नेमकं सगळं ही सगळी जी काही प्रक्रिया झाली आहे त्या प्रक्रियेमध्ये योग्य प्रक्रिया झाली आहे का? वरती त्यांचं असं म्हणणं आहे की 1/3 मेजॉरिटी त्यांच्याकडे.
1/3 मेजॉरिटी त्यांच्याकडे नाहीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी जे स्टार्टिंगपासून जे प्रोव्हिजन केलेले होते डीम कन्व्हेन्सपासून, डीम कन्व्हेन्स रजिस्ट्रेशनच्या वेळी पण त्यांनी कोणाची मेजॉरिटी घेतली नाही, स्वतःची मनमानी केलेली आणि स्वतःच जाऊन रजिस्ट्रेशन केले. बिल्लारे, माटल, मालुसरे आणि गनी खान ह्या चौघांनी कुणालाही सोसायटीला विचारता न विचारता काही न करता त्यांनी घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी त्यांनी आम्ही इलेक्शनच्या प्रोसिजरमध्ये कधी गेलो त्या लोकांना डिफॉल्ट झाले, त्या लोकांना कुठेतरी चोरपणा झालेला, ते चोरपणा त्यांनी स्वतःहून केलेला होता. रात्रीच्या 11:30 वाजता सोसायटीमध्ये मिटिंग घेतल्या लेडीज लोकांना बोलवून आणि रात्रीच्या रात्री उपनिबंधक कार्यालयाला त्या लोकांनी सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी, हो रात्री 11:30 वाजता 11 डिसेंबर 2024, 11 डिसेंबर 2024च्या रोजी 11:30 वाजता रात्री मिटिंग घेतली आणि त्यावेळी प्रकल्प असा गेलेला की बिल्लारेला सेक्युरिटी बनवायचा आणि हे करायचं आणि ते बँकेत जाऊन नाव चेंज करायचे, पण ते काय झालं नाही.
रात्री, ऐका, रात्री 11:30 वाजता.
आम्हाला लोकांना ते प्रतिक्रिया समजली, आम्ही लगेच आपल्या अमर शिंदेकडे लेटर पाठवलं की ही प्रक्रिया चुकीची आहे. त्यांना सुहास पाटील ॲडव्होकेट यांच्या थ्रूनी लेटर पाठवलं की बँकेची ही प्रतिक्रिया थांबवण्यात यावं, यांच्या चुकीचा कारोबार खूप आहे. यानंतर त्या लोकांनी इलेक्शन प्रोसिजर केली, इलेक्शन प्रोसिजर झाली, सगळी व्यवस्थित झाली. इलेक्शनमध्ये त्या लोकांनी जिंकून आले, आम्हाला त्याच्याशी काही मत नाही. पण आम्ही लोकांनी काय बोललेलं की ज्यावेळी रिडेव्हलपमेंट करायची असेल तर पहिल्यापासून पूर्ण विकासाचा पहिल्यापासून स्टार्ट होणार, पण त्यांनी ते काही केली नाही. इलेक्शन झालं 2 मार्चला, त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट 17 मार्चला पब्लिक टेंडर नोटीस काढली. पब्लिक टेंडर नोटीस 18 तारखेला डायरेक्ट बोर्डवर चिटकवले. त्याच्यामध्ये आम्हाला DDRनी जागा दिलेली आहे 3039 स्क्वेअर मीटर आणि ह्याच्यामध्ये त्यांनी टेंडर नोटीसमध्ये 2070 दिलेली आहे.
येस, 2000 म्हणजे ही 1000 मीटर जागा आहे ती बिल्डरच्या घशात टाकायची.
ती 1000 मीटर ती त्यांच्या जागेवर जाणार आणि त्याच्यासाठी आमची 15 मेला हेरिंग झाली अमर शिंदेकडे. अमर शिंदे स्वतः बोलला की 1000 गुंठे म्हणजे 10 गुंठे जमीन कुठे गेली,
आता हे पुरावे सकट आहे आपल्याकडे.
आणि ह्याचे पुरावे सगळे आम्ही त्याला दिलेले आहे, अमर शिंदेला सगळे पुरावे दिलेले आणि त्यामध्ये बिल्लारे हे लोक सगळे कमिटीच्या लोकांना, त्या लोकांना असं झालेलं की एकदम यांच्याकडे आता एवढे पुरावे कुठून आले, कसे आले, आणि ह्या गोष्टी त्या लोकांना एकदम त्या लोकांनी कोणताही प्रकारचा अभ्यास केलेला नाहीये.
जो प्रक्रिया की हुई है इस प्रक्रिया के विरोध में आप गिने चुने लोग हैं, ऐसा उनका कहना है.
नहीं, गिने चुने को नहीं है। हम लोग को जो भी है हमें सच के लिए साथ दे रहे हैं। हमारा जमीन उन लोगों ने हड़प लिया है, हमको वो जमीन चाहिए। हमारा वो जमीन जो है 3039 का हमको।
अच्छा, आपने घर कभी खरीदा था?
मैंने 2019 में खरीद किया,
2019 में कैसा खरीदा था आपने?
मैंने लोन पे किया। हाँ, मेरा अभी अब लोन चालू है, अभी 5-6 हजार 6 लाख है।
लोन पे किया था. अभी भी लोन आपका चालू रहेगा और अभी ये नया लोन, अभी ये कंस्ट्रक्शन कॉस्ट कितना मांग रहे?
ये बोल रहे हैं, मैंने 2 लाख मांग रहा है, 2 लाख मांग रहा है, प्लस उनका फिर जब भी कंप्लीट करेगा फिर वो स्टैम्प ड्यूटी के लिए वो 2-3 लाख मांगे, 5 लाख देने हैं।
हाँ,
तो ये कौन सा प्रोसीजर है ये?
या सगळ्या गोष्टी 2009 साली सुरू झाल्या. 2009 साली Vasai Virar शहरामध्ये चाळी होत्या. या चाळी या भूमाफियांनी हस्तगत केल्या, त्यांच्याकडनं कंस्ट्रक्शन कॉस्ट घेतलं, जमीन त्यांची, घर त्यांचं, पैसे त्यांचे आणि फायदा कोणाचा? बिल्डरचा. आणि ह्याच्यामध्ये खास करून धर्मा रेसिडेन्सीचे जे चेअरमॅन सेक्रेटरी आहेत ते ह्याच्यामध्ये गुंतले गेलेले आहेत. तर माझा धर्मा रेसिडेन्सीच्या सगळ्या रहिवाशांना नम्र निवेदन आहे की आपण दोन आमदार इकडे भारतीय जनता पार्टीचे आहेत त्यांच्याकडे जा, खासदार आहेत त्यांच्याकडे जा. गेल्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी प्रवीण दरेकर आले होते, त्यांनी पुनर्विकासाचा प्रकल्प आणलाय. आता पुनर्विकासाचा जो प्रकल्प आहे, तुमची जागा 600 स्क्वेअर फुटाची आहे तर तुम्हाला 1200 स्क्वेअर फूट मिळणार आहे. फायदा कोणाचा होणार आहे? आमचा होणार आहे की तुमचा होणार आहे? भविष्यात हे जे बिल्डर आहेत या बिल्डरांमधले किती बिल्डर MRTPच्या गुन्ह्यामध्ये अडकलेले आहेत ते तर तपासा. तुमचं घर तुम्ही देताय, तुमच्या खिशातले पैसे तुम्ही देताय आणि फायदा कोणाचा? बिल्डरचा. आता ह्या बिल्डरमध्ये कोण आले तर ह्याच्यामध्ये खास करून बहुजन विकास आघाडीचा माजी नगरसेवक वैभव पाटील देखील आहे. एकीकडे तुम्ही बोंबा मारता आणि दुसरीकडे तुम्ही काय करताय? लोकांची फसवणूक करताय. कोण बोलणार आहे अजून?
हा बोला. हा, माझं एकच म्हणणं आहे सोसायटीला की PMC यांनी हे केली ते पण आम्हाला सांगत नाहीत.
हा बोला.
वरून PMC आम्हाला 3039 दाखवलं पाहिजे जर आमची एवढी जमीन आहे तर. आता DDRने आम्हाला 3039 7/12मध्ये दिली आहे, बरोबर, ती आम्हाला दाखवत नाही. आमचा सेक्रेटरी श्रवण भिलारे हा काय बोलतो आहे की आपली 24 गुंठे,
तोच ना आता धक्का मारत होता आणि बोलत होता बाहेर जा.
चेअरमॅन तो आम्हाला काय बोलतो आहे की आपली जमीन 24 गुंठे आहे आणि 6 गुंठे जी आहे त्याचं हद्द फिक्स नाही. मग जे नाही केला आहे काही नाही आणि लोकांना भडकवत आहेत.
मग त्याचा TLR केला का त्यांनी? बघा ऐका, त्याचं भूमापन नाही केला आणि तो सांगतो की जी बाकीची उर्वरित जागा आहे ती बिल्डरची आहे.
हा, आणि जे 5 गुंठे जी 6 गुंठे जी जमीन आहे तिचा जर आपण TLR केला तर आपल्याला 6 ते 7 लाख रुपये खर्च आहे असा बोलतो आहे. आणि आम्ही चौकशी केली त्याला किती खर्च आहे, पण आम्ही ते अजून सांगत.
आता तुमची काय मागणी आहे थोडक्यात सांग.
माझी मागणी एकच आहे, आम्ही 1 रुपया कोणाला देणार नाही. आमची जमीन आहे, आमची घर आहे, तर आम्ही काय यांना पैसे द्यायचे?
मूळ मुद्दा हा,
कर्ज आम्ही काढलेला आहे, आमची मुलं बाळं अजून कामाला नाही.
पैसे द्यायचे नाहीत ना तुम्हाला?
नाही नाही, आम्ही 1 रुपया पण नाही देणार त्यांना.
माझं आता 15 लाखाचं कर्ज आहे, तर मी 5 लाख कुठून भरू शकतो? मी सामान्य माणूस आहे, तर मी 15 लाख माझं स्वतः लोन आहे, तर मी 5 लाख कुठून भरू शकतो?
बरोबर. तो तर कामाला कुठे आहे?
मी आता आहे प्रायव्हेटमध्ये, तर माझा प्रायव्हेटचा जॉब कधी पण सुटू शकतो. परत 5 लाख मी लोन अजून एक्स्ट्रा होणार, 20 लाखाचं लोन होणार. मी एवढं कुठून भरणार? माझी 2 मुलं आहेत.
नाही काय आमचं एवढंच साधं म्हणणं आहे, आमची जागा 30-39 आहे.
तुम्ही कामाला कुठे आहात?
मी पॅरालिसिस आहे, मी घरीच असतो.
अच्छा,
आता माझी मिसेस आहे, 2 पोरी आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही आम्हाला पेपरमध्ये डिक्लेअर केलं 30-39 जागा आहे, ती तेवढी आम्हाला द्या, पत्रा बांधून द्या, शेड बांधून. आणि आम्हाला आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला 300+ जागा द्या विदाऊट एक रुपया खर्च करता. बस एवढंच आमचं सामान्य माणसाचं म्हणणं आहे.
बघा काय दुर्दैव आहे.
एक मैंने एकदम झूठ बोल रहा है
एक या प्या या प्या.
ये लोग ना, एक कमिटी बिल्डर के साथ बिक गए और मैं खुद रीडेवलपमेंट कमेटी में मेंबर रजिस्टर में साइन किया और उन्होंने जब भी टेंडर नोटिस निकाला, हम लोग रीडेवलपमेंट कमेटी में मेंबर हुआ, हमको बनाया था.
अच्छा, आप कमिटी मेंबर थे? अच्छा,
जब भी वो टेंडर नोटिस डाला, हम लोग ऑब्जेक्शन किया ना, रात रात तो उनके उधर से रीडेवलपमेंट कमेटी में बना दिया. हमको पूछा ही नहीं उन लोग, हमको बताया नहीं, हम लोग का साइन ही है, सब कुछ है, कुछ भी अभी कुछ भी करते हैं ना, रात को 11 11:30 मीटिंग रहता है.
गलत कारभार चालू होतो.
ये कौन सा पद्धति है?
हो,
स्वतः पण डेव्हलपमेंट करू शकतो, स्वतः पण
10 गुंठेचा.
स्वतः डेव्हलपमेंट करू शकतो स्वतः.
करू शकतो ना आपण.
आता ठीक आहे, झालं.
प्रोसिजर दिलत ना गव्हर्नमेंट.
आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये संपूर्ण गोंधळ आपल्याला पाहायला मिळतो. इमारतीचे सोसायटीमधील चेअरमॅन आणि सेक्रेटरी हे बिल्डरसाठी काम करतात. कशासाठी? जर स्वयंपूर्ण विकास झाला तर भलं कोणाचा होणार आहे? आणि त्यात अमर शिंदे आणि हे जे आलेले जे मुंडे आहेत ते पैसे घेऊन बिल्डरसाठी काम करतात हे स्पष्ट झालेलं आहे. या सर्व विषयावर आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. जनमत मांडायचा अधिकार हा सर्वांना असतो आणि तेच काम आम्ही केलेलं आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.